नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. वन हक्क जमीन अतिक्रम काढण्यासंदर्भात आज गधडदेव शिरपूर या तालुक्यातील काही भिल्ल आदिवासी समाजाच्या वतीने आज पत्रकार परिषद घेण्यात आले. रामदास भिल यांच्या माध्यमातून आज धुळे येथील पत्रकार परिषदमध्ये सांगण्यात आले की माझ्या जमिनीवर अतिक्रमण करण्यात आले आहे, तरी मला जीवे ठार मारण्याची धमकी देखील देण्यात येत आहे. या संदर्भात आज मी पत्रकार परिषद घेत आहे. पोलीस अधीक्षक व कलेक्टर साहेब व तहसीलदार साहेब या गोष्टीला जबाबदार असतील असे देखील आज त्यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितले. यावेळी संपूर्ण पत्रकार आज या ठिकाणी पत्रकाराच्या वेळेस उपस्थित होते. त्यांनी यावेळेस त्यांची माहिती दिली.
नाव जयसिंग जयमाल पावरा, राहणार गदडदेव.
या ठिकाणी
आमच्या पाडाचं नाव आंबाडूक पाडा आहे. आमचं <clears throat> वन जमीन पट्टा सरकारने दिलेला आहे. आमच्या नावावर पट्टे मिळाले आहे. ते आम्ही आज तहसीलदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना निवेदन दिला होता की आमची जमीन आम्ही 2 दिवसानंतर पेरणी करायला जाऊ. मागे जशी घटना घडलेली आहे तसं आमच्यावर अन्याय व्हायला नाही पाहिजे म्हणून निवेदन दिला होता. आणि SP साहेबांना पण निवेदन दिला होता. ते 2 दिवसानंतर आम्ही पेरणी करायला जाणार आहे. ते आमच्यावर बंदूक काय लाठ्या काठ्या घेऊन हल्ला व्हायला नाही पाहिजे म्हणून निवेदन दिलेलं होतं.
दिनेश पावरा हा मध्य प्रदेशातून काही गुंडांना घेऊन आमच्या शेतीवर दादागिरी करतो व अतिक्रमण करतो. या संदर्भात आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर देखील प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. या संदर्भात आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत. तरी आम्हाला न्याय मिळावा या संदर्भासाठी आम्ही जिल्हाधिकारी असो, SP साहेब असो, कलेक्टर साहेब असो यांना निवेदन देतो. देखील आमची मागणी पूर्ण होत नाही. तर आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही बघू शकतात आज या ठिकाणी पत्रकार परिषद संपन्न झाली आहे.